नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाज्योती मोफत टॅब योजना राबवली गेली आणि याचबरोबर की मोफत jee neet पुस्तक संच योजना याची मेरिट लिस्ट कालच प्रसिद्ध करण्यात आली. तर याच्या संदर्भात एक नवं परिपत्रक पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर याच्यामध्ये तब्बल सात हजार विद्यार्थ्यांना jee neet मोफत पुस्तक संच योजनेअंतर्गत मोफत पुस्तकं दिली जाणार आहेत. तर याची जी मेरिट लिस्ट आलेली आहे तर यामध्ये जेईची वेगळी लिस्ट प्रसिद्ध झाली आणि त्यानंतर नीटची वेगळी लिस्ट प्रसिद्ध झालेली आहे. तर याच्यामध्ये पुन्हा नव्याने ज्या विद्यार्थ्यांचा अपात्र यादीमध्ये नाव आहे तर यांना डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी पुन्हा संधी देण्यात आलेली आहे. आणि याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच फक्त नीट या कोर्सेसकरता ज्यांनी अर्ज केले नव्हते किंवा ज्यांनी अर्ज केलेले आहेत, ज्यांचं अपात्र यादीमध्ये नाव आहे, अशाच विद्यार्थ्यांना ही संधी देण्यात आलेली आहे. जेई करता तुम्हाला अर्ज करता येणार नाही आहे, कारण का जेईची बॅच ऑलरेडी फुल झालेली आहे. जेवढी संख्या होती तेवढे विद्यार्थी प्राप्त झालेली आहेत. अशा प्रकारचं हे परिपत्रक महत्त्वाचं आजच प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारे ज्यांचं अपात्र यादीमध्ये नाव आहे, ज्या विद्यार्थ्यांनी नीट योजनेअंतर्गत म्हणजेच मोफत पुस्तक संच योजना याच्यामध्ये नीट करता जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्ही करू शकता, मात्र जेई करता तुम्हाला अर्ज करता येणार नाही. तर अशा प्रकारचं हे परिपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे आणि याकरता मुदत देखील पंधरा फेब्रुवारीपर्यंत देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे लवकरात लवकर तुम्हाला अर्ज करायचा आहे. सरचा अर्ज कसा करायचा तर याचा माहितीपर व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी नीट कोर्स करता अर्ज केला होता त्यांचा अर्ज अपात्र यादीमध्ये आहे, तर त्यांनी अपात्रतेचं कारण काय आहे ते पाहायचं आहे आणि पुन्हा ते संबंधित डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट होती. महाज्योती मोफत टॅब योजनेबरोबरच महाज्योती मोफत jee neet पुस्तक संचय योजना आहे. तर या ठिकाणी जे पुस्तक वितरण होणार आहे ते कुठे होणार आहे तर अनेक विद्यार्थी विचारत आहेत. तर अजून नि निश्चित असं कोणतंही स्थळ नाही आहे, पण ज्या ठिकाणी तुम्हाला टॅब वितरण करण्यात आलं तर तुमच्या संपूर्ण जिल्ह्याचे जे समाज कल्याण विभाग आहेत या ठिकाणी टॅब वितरण झालं तर याच ठिकाणी हे मोफत पुस्तक संचय योजनेच अंतर्गत जी पुस्तकं आहेत ती वितरण येत्या काही दिवसांमध्ये केली जाऊ शकतात. अपेक्षित आहे की येत्या काही दिवसांमध्ये वितरण सुरू होईल आणि वितरण सुरू झाल्यानंतर तसा तुम्हाला कॉल येऊन जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्ट राहा.